काय हो, घरात जर कधी काही भाजीला नसलं ना आणि घरात जर मूग असले ना तर अशी जबरदस्त लागणारी भाजी बनवायची ना. त्यासाठी काय करायचं माहिती का, मूग घ्यायची, आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढी पॅन किंवा तवा ठेवून ना त्याला मस्त खरपूस कलर येऊस्ते ना भाजून घ्यायचं. नंतर लगेच त्याला कुकरमध्ये टाकायचं, पाणी टाकायचं आणि त्याला एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं बरं का, म्हणजे सगळा कचरा काही असेल तो निघल्या जातो. नंतर पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि आता याला ना तीन ते चार शिट्ट्या देऊन घ्यायच्या बरं का. आपला असा जबरदस्त मूग शिजून निघतो ना याच्यामध्ये. नंतर थोडासा असा दाबून घ्यायचा चम्मचनी, म्हणजे आबडधोबड फुटल्या जातो बरं का मूग, तसंच करून घ्यायचा. नंतर लगेच कढई ठेवायची गॅसवर, तेल टाकायचं आणि तेलामध्ये लगेच टाकायची मोहरी, जिरे टाकायचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा लसूण असा कापून टाकायचा, हिरवी मिरची टाकायची थोडीशी आणि त्याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. थोडंसं सुकं खोबरं घ्यायचं किसून किंवा कुटून, ते द्यायचं त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यात आपल्याला टमाटर टाकायचं, कोथिंबीर टाकायची, मिक्स करायचं आणि थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही, मीठ टाकायचं चवीपुरतं. पहिल्यांदा पण मीठ टाकले त्याच्यामुळे ह्यावेळेस विचार करून टाकायचं. आणि नंतर लगेच त्याच्यात आहे ना शिजलेला मूग टाकून द्यायचा आणि थोडासा आहे ना भाजलेला शेंगदाण्याचं कूट टाकायचा, नाही टाकलं तरी चालतोय तुमच्या आवडीप्रमाणे.
नंतर याच्यात पाणी टाकायचं आणि आता याला ना सात आठ मिनिटं मस्तपैकी मीडियम गॅसवर आहे ना उकळून द्यायचं बरं का. नंतर गॅस बंद करायचा आणि लगेच गरम गरम प्लेटमध्ये वाढून घ्यायचं खायला. आता तुम्ही याला कशा पण बरोबर खाऊ शकता, चपाती बरोबर, भाकरी बरोबर किंवा भाताबरोबर, तिन्ही पण बरोबर एक नंबरच लागणार. तर तुम्ही अशा पद्धतीने ही मुगाची भाजी बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की आम्ही बनवली म्हणून.